हां, हॅलो.
हा. मी काय म्हण हा हा, नाही हरकत नाही, हरकत नाही, मला माहिती नाही म्हणून फोन केला.
हो, आत्ताच आलो आहे मी, नुकताच आलो आहे. हां. हां, बोल. हां, नाही, हां, नाही, असं आहे, काय नाही, बोला.
हा, मी गिरगावरून अ, ब- बोलते. अ, मी काय म्हटलं, माझ्या मुलाचं तुमच्याकडे नाव नोंदवलं तर एका बाईने ना लालबागच्या त्या दिवशी काहीतरी ते बघितलं असेल आणि मला फोन केला की मुलगी आहे, शहाऐंशीचा माझा मुलगा ना, तर शहाऐंशीची मुलगी आहे, घटस्फोटित आहे.
हां हां, बरं. बरं.
तरी पण मी काय विचार केला की बाबा बघूया ना, हल्ली मुली मिळत नाही, एखादी चांगली असेल तर हरकत नाही ना आपल्याला.
बरं. बरं.
म्हणून मी अ, म्हणजे तिला फोन केला, तर तिने शुक्रवारी माझ्या मुलाला फोन केला की आपण इथे भेटूया अ, ठाण्याला.
बरं. बरं.
तर आता ठा तो बाथरूममध्ये होता तयार होत आणि ह्या मुलीचा फोन आला. मग कॉल बॅक ह्याने केला ना आल्यानंतर, तर त्यांनी स्विच ऑफच करून टाकला फोन.
बरं.
हा, स्विच ऑफ करून टाकला. नंतर मग मी म्हटलं दो, दो, दोन परत दोनदा मी लावला तर ती उचलतच नव्हती. मला म्हणते मी गाडीवर गाडीवर होते. आता पण तिला फोन लावला तर गाडीवर होते. अगं म्हटलं, तू महत्वाचं एवढ्या लांबून तो मुलगा ठाण्याला येणार होता, ते महत्व आणि तू तुमचा टायमिंग ठरलेला, तर मग गाडीवर कशी काय ही सारखी, म्हणजे काळजीच नाही असं. आणि त्या मुलाने आज रजा घेतली आज, आणि तो आता जाणार होता, तिकडे जाऊन तो काय करणार होता मग असं.
बरं.
तर म्हणजे आता तुला गरज नाहीये ना, तर नाही म्हणून सांग ना सरळ तोंडावर. असं थोडी काय जबरदस्ती काही नाहीये.
बरं.
हा, आणि घटस्फोटित होती ते हरकत नाही. म्हटलं एखादी चांगली हल्ली मुली मिळत नाही, तुम्हाला पण माहिती म्हणजे काय चाललंय.
हो. हो.
हा, आणि आता एकदम म्हणजे ॲटिट्यूड मध्ये बोलते माझ्याशी. म्हणजे गरज नाही असंच आहे ना ह्याचा अर्थ.
बरं.
मग कशाला तुम्ही असं म्हणजे फोन करून सांगता वगैरे, आणि कशाला मग ते नाव नोंदवता मग?
काय बोलायचं?
आता आता पण मी गाडीवरूनच फिरते म्हणते. आता पण मी गाडीवरूनच फिरते.
काय करते काम?
हा,
काम काय करते?
काम कुठे होती बोलते ठाण्याला नोकरीला, आणि तीस हजार पगार असं काहीतरी म्हणाली. तर मी मी काय म्हटलं, आता ह्याला भेटायला बोलवलंय तर तिची माहिती ती नंतर देईल ना, तिची देईल, हा ह्याची देईल.
बरोबर. बरोबर.
म्हणजे म्हणजे एकदम काहीच आ
निष्काळजी असणार. निष्काळजी असणार पोरगी.
निष्काळजी. हा, म्हणजे आपण काय समजायचं ह्या गोष्टीला? त्याने आज रजा घेतली, भेटायला जायचं होतं.
तिला दुसऱ्याची कदर नसणार.
हा, आणि तो मी तिला म्हटलं, हे बघ, तू तुझ्याशी करायचं ह्यासाठी मी फोन करत नाही.
असं. हं,
म्हटलं तुझी माहिती दे ग, तुझे आई वडील काय करतात, तू राहतेस कुठे?
हं, हं, हं.
हा, आपण आता आम्ही काय एकमेकांना आपण तुम्हाला माहिती बघितलेलं नसतं, काय नसतं.
हो.
हा, मग मग आता अशा मुलीला काय करायचं?
हो.
बरं.
मी म्हटलं तुम्हाला सांगूया हे असं.
ना सांगितलं चांगलं केलं तुम्ही.
मग असं.
पण हो, सावध राहा असं म्हणजे कसं अशा मुली असतात.
हा हा
आता हिचं काय प्रॉब्लेम आहे तिलाच माहिती असेल.
हा.
हं.
नाही पण तू गाडीवरून कशी काय फिरतेस तू, एखाद्या माणसाला बोलवतेस.
कुठलं कुठलं? हो. को कुठ
आणि तिने ना ना- नाव नुसतं काय दिलेलं, विशाखा टी अ, न- जी जी. मग नंतर तिला विचारलं त्यावरती ती गुरव आडनाव.
हं, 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 हं.
हम्म असं.
हं, हं, हं.
माझं मग घटस्फोट झाला ठीक आहे. हे बघा आता मुली नाही मिळत म्हणून लोक पण अडलेली आहेत. एखादी जर चांगली असेल तर आपण करतो.
हां. मुली नाही मिळत नाही असं असं ऐका, मु मुली पुष्कळ आहेत हो.
मग हा हा
ऐका ऐका, काय होतं आहे माहिती आहे, मुलींचा विवाह केंद्रावरती विश्वास नाही आहे.
हा.
कारण विवाह केंद्रामध्ये दोन नंबरचे धंदे होत आहेत.
हम्म.
त्याच्यामुळे म्हणून मी हे काम करतो आहे. आणि हे इथे कसं मुलींचा विश्वास बसणार थोडा वेळ लागतो.
हा. हम्म.
समजलं हे चांगलं चांगलं काम आहे. लोकांचे सहकार्य लाभतं आहे मला. बऱ्यापैकी लोकं मला ओळखत आहेत आता.
हम्म.
बऱ्या मुली बऱ्यापैकी मुलीसुद्धा ओळखत आहेत.
हम्म.
तुम्हालासुद्धा कॉल येत राहतील मुलींचे.
हम्म. हम्म.
हां. आता ही कोण विशाखा जी आहे कोण, तर ती हां, तर तिच्यापासून सावध राहा.
हा.
म्हणजे लक्षात सोडून द्या ते कसं असं काय नाही.
हा, मी तेच. हो तो.
फक्त एवढंच की आपण दुसऱ्यांना सांगितलं पाहिजे की हिच्यापासून सावध राहायला पाहिजे.
हम्म.
कारण कसं, जर तिला स्वतः स्वतःची काळजी नसणारच, कारण जर स्वतःची काळजी असेल तर तिने भेटली असती ती.
हम्म. हम्म.
ती भेटत नाही याचा अर्थ ती तिला स्वतःची काळजी नसणार.
हम्म, बघा आता. आता तुम्ही मला एखादी गोष्ट तुम्ही मला सांगितलं, आपलं कुठचंही काम असू दे, की बाबा एवढ्या एवढ्या वाजता भेटायचंय, तर ते दोघांची पण जबाबदारी आहे की नाही?
हं. हो. बरोबर. बरोबर.
तुमची पण आहे, माझी पण आहे.
हं, हं.
जबाबदारी असते की नाही बाबा ह्या माणसाने मला सांगितलं म्हणजे जाणं जरुरी आहे. ती सरळ सांगते आणि फोन काय बंद करते, फोन उचला.
बरोबर.
अरे हा काय प्रकार आहे? म्हणजे आम्ही काय फालतू आहोत काय तुम्हाला फोन करतो तुमची.
सोड सोडून द्या फक्त एवढंच.
हा.
हे बघा, मी काय म्हणतो, इत इतर म्हणजे कसं लोकांना पण कळू देत की काय कंडिशन चालते मुलींची पण.
हम्म. मग
आता तिला काळजी तर नसणार एवढं मला कळलं आहे की इतर लोकांनी पण सावध राहा, कारण अशा मुलींपासून सावध राहायला पाहिजे.
हा. हा.
हिचं काय का भेटली नाही काय नाही आणि उगाच दुसऱ्याला अडवून ठेवायचं म्हणजे याचा अर्थ काय?
हम्म. हो.
ती ती स्वतःचा स्वार्थ बघण्यासाठीच फक्त कॉल केला होता तिने. ती खरी मुलगी नाही आहे एवढं लक्षात आलं.
हा. हा.
समजलं ना?
हा.
हे जर फ्रॉड कोण असतील असे लोक तर सावध राहायला पाहिजे अशा लोकांनी आणि इतर इतर लोकांना पण सांगितलं पाहिजे की असं असं असे लोक असतात.
मी तिला म्हटलं. हम्म. बरोबर आहे.
समजलं?
नाही, मी तिला म्हटलं म्हटलं असे फ्रॉड मुली असतात, फ्रॉड मुलगे पण असतात.
हं. हं. ही फेक असणार, शंभर टक्के फेक आहे ती.
तर असं म्हणजे फेक आहे ना? हा हा, म्हणून मी तुम्हाला फोन केला.
शंभर टक्के. नाही कळतं ना, कारण ज जर ती खरंच गरजेची असती तिला गरज असती तर ती भेटली असती.
हां.
हे सगळं हे सगळ्यात महत्त्वाचं.
हां.
तिला समोरच्याची कदर असली असती.
हां.
आता नक्की काय चाललं आहे तिच्या बाबतीत ते तिलाच माहिती आहे.
हां. हां. आणि मी तिला बडबडले. मी सोडलं नाही.
बरं.
माझं डोकंच फिरलं. असं नाही.
ताई ताई मी जास्त नाही बोलू शकत, कारण मी ना दमून आलो आहे आता जस्ट.
आज हां, आज त्याने सुट्टी हां, बरोबर आहे.
बोला.
आज सुट्टी घेतली त्याने.
हं, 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 हं.
हां. तर ब सॉरी हां, तुम्हाला त्रास मी दिला.
बरोबर. नाही नाही, असं काय नाही. मी नुक नुकताच आलो आहे मी.
कारण काय माझ्या मनात म मला पण असं वाटलं की तुमच्याशी बोलावं ही गोष्ट सांगावी.
हां, नुकताच आलो, जस्ट बसलो आहे. नाही नाही, बरा केला, चांगली गोष्ट केलात तुम्ही.
हां, की आपला माणूस म्हणून आपण सांगतो.
तुम्ही थोडा थोडं थांबा तुम्ही आता.
हां, हां.
मित्रांनो, लक्ष द्या, इथे अशा पण मुली असतात.
हां.
तर आपला वेळ जसा कि किमती आहे तसं समोरच्याचा पण किमती असतो, एवढं लक्षात ठेवा. आता हे बघा, मी हे बघा मित्रांनो, मी माझ्या कामाला एक एवढं वाहून घेतलं आहे की मी जस्ट आल्या आल्या मी कॉल घेतो आहे आणि मी सतत कॉल घेत असतो. गाडीवरती पण कॉल घेतो आहे मी. मला माहिती आहे की तिथून म म्हणजे माझं नुकसान होऊ शकतं कॉल घेतल्याने गाडीवरती, पण तरीसुद्धा कॉल घेतो आहे, कारण माझं काम महत्त्वाचं आहे. मा मला जे जे म्हणजे काय म्हणतात, कॉल येतात ते केव्हा पण येतात, म्हणजे त्याला लिमिटच नसतं. त्याच्यामुळे कसं मला ते कॉल घ्यावे लागतात. तर मित्रांनो, फक्त एवढं सांगतो, जसं तुमचा वेळ किमती आहे तसं समोरच्याचा पण किमती असतो. त्यामुळे कोणाला फसवू नका. जे काय तुम्हाला भेटायचं आहे ते प्रत्यक्षात भेटा तिथे आणि प्रत्यक्षात जे काय भेटून व्यवहार करा. कोणाला असं म्हणजे आता बघा, या मुलाने स्वतःचा खाडा करून तो राहिला आहे घरामध्ये. का राहिला? त्याचं पण स्वप्न होतं कुठेतरी आपलं आपल्याला मुलगी भेटेल एखादी चांगली, आणि भेटल्याशिवाय कळत नाही ना, म्हणून त्या तो मुलगा घरी थांबला. आणि त्या मुलीला स्वतःचा वेळ किमती आहे, स्वतःचं सगळं अस्तित्व किमती आहे, बाकी समोरच्याची कदर अजिबात नाही. अशी मुलगी संसार नाही करू शकत. ही मुलगी संसार नाही करू शकत. अशा लोक मुलींपासून सावध राहा. अशा मुली भरपूर वाट म्हणजे जागोजागी तुम्हाला भेटतील, समजलं ना. ह्या मुली फक्त स्व स्वतःच्या स्वार्थासाठी कष्ट करत असतात, त्याच्यामुळे सावध राहा एवढं सांगतो. आणि जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो, इतर लोकांना समजेल अशा, म्हणजे भरपूर लोकांना शेअर करा, कारण कोणी फसू नयेत यासाठी शेअर करा. धन्यवाद.